Shree Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर मी आज तुम्हाला सांगेल, आपले मठातून केंद्रातून जे उपाय दिले जातात किंवा काहीतरी सेवा दिल्या जातात, त्याच सेवा आहेत तर त्या मी तुम्हाला सांगणार आहे. तर अतिदरिद्रता, खडतर दरिद्रता आहे किंवा पैसे येतात आणि ते टिकत नाही, बघा अशा गोष्टी जेव्हा घडत असतात तर तुम्हाला काही गोष्टी आहेत आणि सेवा आहेत त्या मी तुम्हाला सांगेल आणि त्या नक्कीच करा, हा बदल घडून येईल. आपल्या केंद्रातल्या ज्या सेवा असतात, कारण कुठेतरी आपण सेवा करत असतो त्या आपल्याला आडवी येत असतात, म्हणजे काहीतरी आड्या येत असतात, म्हणूनच मग आपण ना कुठेतरी नाराज असते लक्ष्मी माता, या गोष्टी घडत असतात आपल्या घरामध्ये. म्हणून तुम्हाला सांगेल की छोटे छोटे उपाय आहेत, मी ते तुम्हाला सांगेल, व्यवस्थित ऐका, व्हिडिओ पूर्ण व्यवस्थित बघा म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळेल. तर पहिला मी तुम्हाला उपाय सांगेल, हे बघा, आपला जो पगार होत असतो हा कधी पण आपला जो पगार होतो तो कधीही आपण आल्या आल्या लगेच खर्च करायचा नसतो. पगार आला ना आपला, ऑनलाईन येऊ देत नाही तर कसा कॅश येऊ देत तो प्रश्न नाही आहे, पण ऑनलाईन जरी तुमचा पगार आला तर पगार काढून आणा. काढून आणल्यानंतर आपण काय करायचे, तो जो पगार असतो आपण स्वामी समर्थ महाराजांच्या पायाजवळ म्हणजे आपल्या देवघरामध्ये आपल्याला पगार जो असतो तो ठेवायचा आहे. कितीही काढून आणा, मी तुम्हाला म्हणणार नाही एवढा आणा तेवढा आणा, कितीही काढून आणा तो पगार तिथे पायाजवळ ठेवा. त्या पगारामधला जे काही थोडे रुपये असतात देवाचा डब्बा करून ठेवा स्वामी महाराजांचा आपला. आणि त्या डब्यामध्ये आता बघा 1.25 रुपया तर आपला आता बंदच झालेला आहे, तर त्याच्यामधून 6 रुपया किंवा 15 रुपये किंवा 25 रुपये घ्या तुम्ही, ते बाजूला डब्यात टाका देवाच्या. आणि नंतर उरलेले पैसे जे आहेत ते पैसे तुम्हाला हातात घ्यायचे आहेत, उजव्या हात, हा माझा उजवा हात आहे, आता तुम्हाला उलटा दिसत असेल बाय चान्स, तर उजव्या हातात जे उरलेले पैसे असतील त्याच्यापैकी उजव्या हातात घ्या, बाकीचे उरलेले पैसे ते घेतल्यानंतर आपल्याला एक वेळा श्री सूक्त, एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा म्हणायचा आहे. नंतर 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र आणि 16 वेळा नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. आणि जे हातातले जे आपले पैसे असतात हे आपण वापरायला सुरुवात करायची किंवा आपण ठेवून द्यायचे, तुम्हाला ठेवून द्यायचे तिथे ठेवा, तुम्ही पर्समध्ये ठेवून द्यायचे. या प्रकारे आपल्याला करायचे. आता डब्यातले पैसे आहेत तरी त्याचं काय करायचं, जे देवाचे पैसे असतात ते आपण मठामध्ये केंद्रामध्ये दानपेटीत टाकून यायचे, जेव्हा आपण आपल्याला जास्त जमले तेव्हा तरी चालेल. तर या प्रकारे ही सेवा करायची आहे आपल्याला. नक्कीच तुमच्या पगारामध्ये भरभराटी होईल आणि आलेले पैसे हे खर्च होणार नाहीत. दुसरा मी उपाय सांगेल, सेवा सांगेल तुम्हाला. बघा, आपल्या घरात जर लक्ष्मी मातेचा फोटो असेल, लक्ष्मी मातेचा फोटो हा कधीही उभ्या अवस्थेत नसावा. तुमच्या घरात जर उभी लक्ष्मीचा फोटो असेल तर तो तुम्ही ठेवू नका, म्हणजे तो काढून टाका. उभ्या लक्ष्मीचा फोटो हा दुकानात, व्यापार जिथे धंदा वगैरे करतो तिथे चालतो. आणि तुम्हाला तुमच्या घरात जर समजा लक्ष्मी टिकत नाही किंवा अशा गोष्टी घडत असतील तर तुम्हाला मी एक छोटासा उपाय सांगेल, सेवा सांगेल. तर तुम्ही काय करायचे, आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा फोटो आणायचा आहे.
बसलेल्या अवस्थेत असेल असा फोटो आपल्याला आणायचा आहे लक्ष्मी मातेचा. आणि कमळावर बसलेली जो लक्ष्मी मातेचा फोटो असतो बघा पद्मासनामध्ये, तसा फोटो आणायचा आहे. तो पूर्वेच्या भिंतीला लावायचा आहे, म्हणजे आपलं तोंड पश्चिमेकडे येईल आणि ही पूर्व राहील, आपल्याकडे तोंड राहील, म्हणजे आपलं तोंड पश्चिमेला यायला पाहिजे पूजा करत असताना. तर अशा भिंतीला आपण लक्ष्मीचा फोटो लावायचा आहे. लक्ष्मीची ही मंगळवारी आणि शुक्रवारी रोज केलं तर अतिउत्तम, पण त्या फोटोला पुसून हळदी कुंकू धूप दीप दाखवायचा आहे. रोज नाही जमलं तर निदान मंगळवारच्या दिवशी तुम्ही ही पूजा करायची आहे. धूप दीप दाखवायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल की बताशे असतात बघा, लाह्या आणि बताशे यांचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. हे तुम्ही दर मंगळवारी आणि शुक्रवारी करा, नक्कीच तुमच्या घरामध्ये बदल घडून येईल आणि जो खडतर दरिद्रता होईल ती दरिद्रता आहे ती निवारण्यासाठी मदत होईल. पुढचं मी तुम्हाला सांगणार आहे की बुधवारच्या दिवशी एक उपाय आहे तो सांगेल. बुधवारच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, आयुर्वेदिक दुकानांमध्ये तुम्हाला ह्या वस्तू मिळून जातील. एक रंगारी हिरडा आणायचा आहे, एक हळकुंड आणायचं आहे, 1 रुपयाचं नाणं टाकायचं आहे, चांदीच्या पावलं किंवा तांब्याचे पावलं असतात लक्ष्मीचे पावलं ते घ्यायचे, कुठलं एक घेतलं तरी चालेल. एक मूठभर गहू घ्यायचे आहेत, एक मूठ मीठ घ्यायचं आहे, एक मूठभर नागकेशर घ्यायचं आहे. आणि हे काय करायचं, पिवळा कापड जो असतो आपला, पिवळा नसेल सफेद असेल तर हळदीने पिवळा करून घ्या, हळदीने पिवळा केला तरी चालेल किंवा पिवळा कपडा असला तरीही चालेल. त्या कपड्यामध्ये आपल्याला ह्या वस्तू सगळ्या बांधायच्या आहेत. ही पोटली तयार करायची आहे. ह्या पोटलीची यथाशक्ती आपण हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे आणि ही पोटली जी आहे आपलं घरामध्ये जो स्लॅब असतो ना, स्लॅबला टांगून द्यायची आहे. तर या प्रकारे आपल्याला पण त्या पोटलीची आपल्याला यथाशक्ती पूजा करायची आहे. तर ही आपण बुधवारच्या दिवशी पूजा करायची आहे आणि ही पोटली जी असते ती स्लॅबला टाकायची. पहिली तुमची आधीची असेल ती पोटली जी असेल ती विसर्जन करा पाण्यात आणि नंतर मग आपण ही नवीन पोटली लावून द्या. ही जी आपली पोटली ना गुढीपाडव्याला पण तयार केली जाते, तर सेम हीच असते. तर तुमच्याकडे गुढीपाडव्याला पण चेंज केली तरीही चालते, काही इश्यू नाही. त्याच्यानंतर दुसरा मी उपाय सांगेल की कापूस असतो बघा आपला, सरकी घातलेला कापूस जो आपल्या दुकानात मिळतो तो नाही, तर कापूस जो असतो सरकीवाला तो कापूस आणायचा आहे. त्याची सरकी काढून घ्यायची आणि वाती तयार करायची आहेत. एक वीतभर अशा वाती, एवढ्या लांब वाती तयार करायच्या आहेत आपल्याला. घरात ह्या वाती कुलस्त्री जी आहे तिने वाती तयार करायच्या आहेत. ह्या एक वीतभर वाती, ह्या 9 वाती तयार करायच्या आहेत आपल्याला. किती करायच्या आहेत? 9 वाती तयार करायच्या आहेत. 9 वाती तयार केल्यानंतर गुरुवारच्या दिवशी जो कोणी कर्ता पुरुष असेल आपल्या घरातला त्यांनी काय करायचं आहे की आपण गुरुवारच्या दिवशी पूजा करायची आहे. त्यांनी पूजा केल्यानंतर देवघराजवळ बसून समई घ्यायची, समई तिथे ठेवायची. हातात उजव्या हातामध्ये एक वात घ्यायची आहे. पहिला मंत्र हा, प्रत्येक मंत्र हा 12 वेळा बोलायचा आहे. पहिल्या वातीला पहिला मंत्र हा 12 वेळा बोलायचा आहे, समईत ठेवायची. दुसरी वात घ्यायची आहे, दुसऱ्या वातीला दुसरा मंत्र घेऊन तो 12 वेळा बोलायचा आहे, ती परत समईत ठेवायची. अशा प्रकारे आपण 9 मंत्र हे 12-12 वेळा उच्चार करायचे आहेत आणि एक एक वाती अशा प्रकारे आपण समईत ठेवायचे आहेत. समईचे तोंड हे 7 असतील तर काय करू, वाती तर 9 आहेत आपल्या, तर आपण एका वातीजवळ दुसरी वात ठेवली, सिंगल वात बनवायची आपल्याला तरी चालेल, म्हणजे जवळजवळ लावल्या तरी चालेल. त्या समईमध्ये आपल्याला तिळाचंच तेल टाकायचं आहे. आता तुम्ही बोलाल ताई तिळाचं तेल नाही मिळणार, तर मिळेल. तुम्ही त्या समईमध्ये तिळाचंच तेल घालायचं आहे, याला ऑप्शन नाही आहे, तिळाचं तेल घालायचं आहे. ती समईची पूजा करायची आहे, समई प्रज्वलित करायची आहे. घरातल्या सगळ्यांनी त्या समईला नमस्कार करायचा. समई प्रज्वलित केलेली असते, तिला हळदी कुंकू वाहायचा आहे, पूजा करायची आहे. ती समई आपण सकाळी पूजा केली असेल ही तर संध्याकाळपर्यंत प्रज्वलित राहील, तेवत राहील. अशा प्रकारे तेल आपल्याला ठेवायचं आहे. दिवसभर आपल्याला ती समई चालू ठेवायची देवघरामध्ये. नंतर आपल्याला काय करायचं आहे, जे समईमध्ये जे तेल असेल संपल्यानंतर ज्या वाती राहतील त्या वाती आपल्याला एका कागदाच्या पुडीमध्ये बांधून घ्यायच्या आहेत. नंतर संपल्यानंतर जसं संपले पूर्ण संपेल तेल त्याच्यानंतर त्यांची राख झाली तरी चालेल किंवा त्या वाती असतील तरीही चालतील. त्या 9ही वाती आपल्याला घ्यायच्या आहेत. एक पुडी बनवायची आहे, ती पुडी आणि 37 रुपये घ्यायचे आहेत आपल्याला, नाणे घ्यायचे आहेत. तर हे एका डबीत ठेवून द्यायचे आहेत आणि ती डबी जी असते ना ती आपल्या तिजोरीत ठेवा किंवा आपला हात लागणार नाही अशा ठिकाणी आपल्या घरात ठेवून द्यायची आहे ती डबी. आणि त्या डबीमधले 37 रुपये जे असतात ते कधीही खर्च करायचे नाही आहेत. कितीही प्रसंग कसाही आला तरी ते 37 रुपयांना हात लावायचा नाहीये. या प्रकारे ही सेवा करायची. तर नक्कीच आपल्या घरात लक्ष्मी नांदेल एवढं सांगेल. आणि हे उपाय जे खूप प्रभावी असे उपाय आहेत, नक्कीच करा. आपल्या केंद्रातले हे उपाय आहेत. खरं तर दरिद्रता जी असते ती निवारण्यासाठी हे उपाय नक्कीच कामात येतील. आणि एक विश्वासाने त्याच्यासोबत आपल्याला कष्टही करायचे आहेत. कष्ट करा, खरं तर दरिद्रता असू द्या नाही तर काही असू द्या, नक्कीच निवारण्यासाठी मदत होईल. पण त्याच्यासोबत तुम्हाला कष्ट करणं हे अनिवार्य आहे. सगळ्यांनाच कष्ट करायचे आहेत, कष्टाशिवाय कुठलंही फळ नाही आहे. आपण कष्ट केलं त्याला नशिबाची साथ असणं खूप आवश्यक असतं. उपाय आणि सेवा या कुठेतरी आपल्याला मार्गी नेत असतात, म्हणून आपल्याला सेवा आणि उपाय हे करायचे असतात. म्हणून तुम्हाला सांगेल नक्कीच सेवा विश्वासाने करा आणि त्याच्यासोबत कष्टही करा, नक्कीच तुम्हाला यश प्राप्ती होईल एवढंच सांगेल. आणि खूप प्रभावी आणि सुंदर असे उपाय आहेत, तर तुम्ही नक्कीच करू शकतात. लक्ष्मी मातेचा जो फोटोचा उपाय आहे, पगाराचा आहे, कुठलाही एक उपाय घ्या तुम्ही याच्यापैकी, तो कंटिन्यू ठेवायचा आहे आपल्याला. असं नाही हा पण करते तो पण करते असं नका करू.
कुठलाही एक उपाय घ्या याच्यापैकी आणि तुम्ही कंटिन्यू ठेवायचं त्या उपायाला, नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल एवढं मी सांगते. चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचेल, म्हणून सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.